नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण शब्दांच्या ज्या विकारी जाती आहेत त्या विकारी जातीतील क्रियापद आपण बघत आहोत आणि क्रियापदातला हा दुसरा भाग आहे. मुलांनो, आता नव्यानेच पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षा चौथीला आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा सातवीला जात आहे आणि सातवीच्या दृष्टिकोनातून आपण हे व्हिडिओ बनवत आहोत आणि आठवीलाही उपयुक्त आहे. यावर्षी तर आठवीलाही आपणाला ही परीक्षा द्यायची आहे, पण पुढच्या वर्षी मात्र फक्त चौथी आणि सातवीसाठी ही परीक्षा असणार आहे. आणि सातवीला जो अभ्यासक्रम असतो किंवा आठवीला जो शिष्यवृत्तीला अभ्यासक्रम आहे तो सर्व इतर पुढच्या सर्व स्पर्धा परीक्षांना असतो. त्यामुळं आपल्या बेसिक कन्सेप्ट इथं क्लिअर झाल्या पाहिजेत. त्यासाठी व्हिडिओ व्यवस्थित छान पद्धतीने समजून घ्यायचा आहे. नाही समजलं तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहायचा आहे. पुस्तकात काही माहिती दिलेली आहे आपल्या, त्यातली माहिती वाचायची आहे. आणि स्वाध्याय सोडवताना आपले अनेक डाऊट्स क्लिअर होत असतात की आपल्याला काय समजलं. आपण स्वाध्याय कशासाठी सोडवत असतो? आपल्याला काय येत नाही हे शोधण्यासाठी, आणि आपल्याला काय समजले आणि काय समजलं नाही हे. मग स्वाध्याय सोडवताना जिथे कुठे अडचण येईल तिथे आपल्याला तो भाग समजला नाही असं लक्षात घेऊन तो पुन्हा अभ्यासायचा असतो. आणि म्हणून स्वाध्याय सोडवायचा आणि लक्षात घ्यायचा आहे. आता बघूयात आपण क्रियापद. मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियापद शिकलो. क्रियापदा क्रियापद आपल्याला ओळखायला येतं की वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द क्रियावाचक शब्द हा क्रियापद असतो. त्यानंतर क्रियापदाचे प्रकार शिकत असताना पहिल्यांदा त्या वाक्यातला कर्ता कोण, कर्म कोण हे आपल्याला ओळखता येणं अपेक्षित असतं. आणि तेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की आपण जर क्रियापदाला जर नारा नारी नारे असे प्रत्यय लावले, दिले, बघा बाईंनी राजेशला पुस्तक भेट दिले, देणाऱ्या कोण? प्रश्न काय विचारला? देणाऱ्या कोण? काय उत्तर आलं तुमचं? बाईंनी. हे काय आलं? कर्ता. आणि कर्म कसं शोधायचं असतं? काय आणि कोणाला, हे दोन शब्द, हे दोन प्रश्न विचारले की आपल्याला कर्म मिळतं. आता बाईंनी पुस्तक भेट दिले, बाईंनी कर्त्याला प्रश्न विचारा काय, उत्तर येतं पुस्तक, हे सुद्धा कर्म आहे. बाईंनी कोणाला, हे सुद्धा राजेशला कर्मच येतं.
पण बाईंनी पुस्तक भेट दिले यामुळं तुम्हाला निश्चित अर्थ कळतो. काय कळतो? निश्चित, म्हणजे याच्यातलं हे आवश्यक कर्म आहे. काय आहे? आवश्यक. आणि इथे तुम्ही प्रश्न काय विचारला? काय, आणि हे अनावश्यक. आता इथं कोणाला हा प्रश्न विचारला, कोणाला, आणि इथं काय प्रश्न विचारला? काय. आता कोणाला या प्रश्नाचं उत्तर राजेशला या शब्दाने मिळालं आणि हे नेहमी व्यक्तिवाचक असतं आणि काय हे नेहमी वस्तुवाचक असतं. म्हणजे मुलांना या वाक्यामध्ये कर्म किती आली? दोन आली, दोन. त्यामध्ये द्विकर्मक असं याला म्हणायचं. ज्या वाक्यामध्ये दोन कर्म असतात त्याला म्हणायचं द्विकर्मक. आता याच्यामध्ये काय असतं, या द्विकर्मकचे हे दोन प्रकार पडतात. काय पडतात? द्विकर्मकचे दोन प्रकार पडतात. एक म्हणजे प्रत्यक्ष कर्म आणि एक म्हणजे अप्रत्यक्ष कर्म. आता बघा बरं, प्रत्यक्ष कोणाला म्हणायचं आणि अप्रत्यक्ष. जे आवश्यक आहे, जे आवश्यक आहे ते प्रत्यक्ष आणि जे अनावश्यक आहे ते अप्रत्यक्ष. बघा एकाच वाक्यामध्ये मी तुम्हाला किती गोष्टी सांगितल्या. पहिल्यांदा आपण कर्म ओळखायला ओळखता येण्यासाठी क्रियापदाला नारा नारी नारे असा प्रत्यय लावला. मूळ धातू दे, देणाऱ्या कोण? बाईंनी. कर्ता ओळखला बाईंनी. कर्त्याला प्रश्न विचारला काय, त्याचं उत्तर आलं पुस्तक. काय प्रश्न विचारला की कर्म मिळतं. कोणाला प्रश्न विचारला की ही कर्म मिळतं. म्हणजे या वाक्यामध्ये दोन कर्म आहेत म्हणून हे द्विकर्मक असलेलं वाक्य आहे. त्याच्यामध्ये हे राजेशला हा शब्द जर आपण टाकला नसता तरी चाललं असतं, बाईंनी पुस्तक भेट दिले असं म्हटलं तरी चाललं असतं. म्हणून हे अनावश्यक आहे आणि हे आवश्यक आहे. हे व्यक्तिवाचक आहे, हे वस्तुवाचक असतं. आणि जे महत्वाचं असतं ते प्रत्यक्ष कर्म आणि जे कमी महत्वाचं असतं ते अप्रत्यक्ष कर्म.
अशा प्रकारे आपण सकर्मकचे द्विकर्मक हा एक भाग शिकलो आणि द्विकर्मकचे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष ही दोन प्रत्यक्ष कर्म असलेलं प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर्म असलेले असे दोन प्रकार आपण इथे अभ्यासले. आता पुढचं जे आहे सहाय्यक क्रियापद. सहाय्यक म्हणजे मदत करणार. सचिन अभ्यास करत आहे. कशाची क्रिया आहे? करण्याची. कशाची आहे? करण्याची. मग करण्याची ही क्रिया दाखवणारा शब्द वाक्यात कोणता आहे? करत. त्याच्या पुढे जर तुमचा एखादा शब्द आला आहे नाही तर झाला, झाली, झाले असे पुढे शब्द आले की हे मदत करणार आहे. हे काय आहे? मदत, सहाय्यक, सहाय्यक क्रियापद. आणि हे महत्वाचं मूळ क्रियापद आणि त्याला मदत करणार हे सहाय्यक क्रियापद. आता बघा संयुक्त क्रियापद. शौनक क्रिकेट खेळत होता. खेळ कशाची क्रिया आहे? खेळण्याची. त्याला अंडरलाईन केलं. त्याच्या पुढे शब्द आहे मदत करणारा, म्हणजे सहाय्यक क्रियापद आहे. आणि म्हणून जर याच्यामध्ये मूळ धातू त्याला प्रत्यय लागलेला असेल, खेळ मूळ धातू त्याला प्रत्यय लागलेला असेल आणि पुढे जर सहाय्यक क्रियापद आलेलं असेल तर ही दोन्ही क्रियापदांना म्हणायचं संयुक्त क्रियापद. सहाय्यक क्रियापद हे एकच आहे, संयुक्त म्हणजे दोन्ही एकत्र क्रियापद होतात. फरक लक्षात येतोय तुमच्या? बघा इथं करण्याची क्रिया आहे, त्याच्या पुढे शब्द आहे म्हणजे तो मदत करणार आहे. मूळ क्रिया जी आहे त्याला मदत करणार आहे, हे सहाय्यक क्रियापद आहे. आणि मूळ धातू त्याला प्रत्यय लागलेला आहे, पुढे सहाय्यक क्रियापद आलं असेल तर हे संयुक्त क्रियापदाचं वाक्य आहे. मग आता संयुक्त क्रियापद आहे किंवा नाही कसं कळणार? आता इथं मी एक वाक्य लिहिते, सचिन अभ्यास करतो. अभ्यास करतो. आता इथं करण्याची क्रिया आहे, काय आहे? करण्याची. मग त्याच्या पुढे शब्द आलाय का? नाही, म्हणजे याच्यात सहाय्यक क्रियापद नाही आणि हे संयुक्त क्रियापदाचं सुद्धा वाक्य नाही. म्हणजे पहिल्यांदा कोणती क्रिया घडत आहे? तो झोपत आहे. कोणती क्रिया? झोपण्याची. आणि त्याच्या पुढे जर शब्द आला तर त्याच्यात सहाय्यक क्रियापद आहे आणि झोपत आहे ही दोन मिळून एकत्र संयुक्त क्रियापद आहे.
आता अकर्मक आपल्याला काय, मगाशी मी मागच्या व्हिडिओमध्ये शिकवलं, रिव्हिजन आपण करूया. सकर्मक, अकर्मक. सकर्मक म्हणजे कर्म असलेलं, अकर्मक म्हणजे कर्म नसलेलं. सकर्मक ओळखण्यासाठी आपण क्रियापदाला प्रश्न विचारतो, कर्ता ओळखतो आणि कर्त्याला काय आणि कोणाला असे प्रश्न विचारतो, मग कर्म मिळतं. पण काय आणि कोणाला असं जर प्रश्न विचारून जर उत्तर मिळत नसेल तर ते असतं अकर्मक, त्याच्यामध्ये कर्म नसतं. मग अशी आपण मागच्या व्हिडिओमध्ये वाक्य घेतलं होतं की तो छान लिहितो, तो काय आणि कोणाला हे प्रश्न विचारून इथे उत्तर मिळत नाही, म्हणून हे वाक्य अकर्मक क्रियापदाचं आहे. आता पुढे काही दोन तीन प्रकार राहिलेले आहे, ते आपण लगेचच अभ्यासणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता आपण राहिलेले क्रियापदांचे प्रकार बघणार आहोत. इथे मी लिहिलेलं आहे की प्रयोजक, शक्य. आतापर्यंत आपण काय काय शिकलो क्रियापदांचे प्रकार? सकर्मक क्रियापद, सकर्मक, अकर्मक, सकर्मक मध्ये द्विकर्मक, द्विकर्मकचे दोन बघितले, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष. त्याच्यानंतर अं, सहाय्यक क्रियापद, संयुक्त क्रियापद, प्रयोजक आणि शक्य. आता इथे प्रयोजक हे ओळखायला खूप सोपं आहे. पळवण्याची क्रिया, पळवणारा कोण आणि पळवतो पळतो कोण. बघा, पळवणारा तो आणि पळतो मात्र घोडा. बघा दोन, झोपवणारी आई आणि झोपतो कोण? बाळ. म्हणजे एकच क्रिया दोघांशी संबंधित आहे. आणि पळवतो, झोपवतो, खावव पळवतो, झोपवतो, करवतो अशी जी क्रियापदं असतात ही सगळी काय असतात? प्रयोजक क्रियापद असतात. काय असतात? प्रयोजक. ही अशी दुसऱ्यांकडून क्रिया करून घेत असेल, एखादी व्यक्ती दुसऱ्यांकडून क्रिया करून घेत असेल तर त्यावेळेस तिथे क्रियापद असतं प्रयोजक. आणि मला काय करता येतं, काय करू शकतो मी, मी पळू शकतो, मी झोपू शकतो, मी उड्या मारू शकतो, तसं तेच वाक्य जर अशा पद्धतीनं लिहिलं, मला आता चालवते, मला चालणं शक्य आहे आता, मला तिखट खावते, मी तिखट खाऊ शकतो आता, मला आता झोपवते, मी आता झोपू शकतो, मला आता अभ्यास करवतो, मग मी आता अभ्यास करू शकतो, असं चालवते, खाववते, झोप, असे काय आहेत?
चालवते, खाववते, राहवते अशी जी क्रियापद आहे ती शक्य, शक्यता ज्याच्यामध्ये आहे ते आहे शक्य क्रियापदाचं. आता आतापर्यंत आपण जे प्रकार बघितले, इथे मी ऑप्शन लिहिलेले नाहीयेत तरी सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे की धातू साधित आणि सहाय्यक क्रियापद मिळून जे क्रियापद बनतं त्याला टिंबटिंब असं म्हणतात. म्हणजे धातू साधित म्हणजे खेळ, त्याला प्रत्यय लागला खेळत, खेळला, खेळत होता असं पण म्हणतो ना. मग खेळ धातू झाला, त्याला प्रत्यय लागला खेळत आणि पुढे सहाय्यक क्रियापद लागलं खेळत होता, असं जे क्रियापद असतं त्याला म्हणायचं संयुक्त क्रियापद. काय म्हणायचं? संयुक्त क्रियापद. शेतकरी शेत नांगरू लागला. आता आपल्याला हे प्रकार ओळखायचा आहे क्रियापदाचा. मग त्याच्यामध्ये अ लिहिलेलं असेल सकर्मक, अकर्मक किंवा शक्य आहे का, द्विकर्मक आहे का, प्रयोजक आहे का, अशा पद्धतीनं. तर आपण काय करूया, अगोदर याच्यामध्ये शेतकरी शेत नांगरू लागला, क्रिया कोणती आहे? नांगरण्याची. क्रिया कोणती आहे? नांगरण्याची. त्याच्या पुढे शब्द आहे का? हो आहे. नांगरण्याची त्याच्या पुढे शब्द आहे, म्हणजे हे आहे संयुक्त क्रियापद. बाई मुलांना पळवतात, दुसऱ्यांकडून क्रिया करून घेतात. पळवणाऱ्या बाई आणि पळणारी मुलं असं ज्या वेळेस असतं त्यावेळेस असतं प्रयोजक. तिने आंबा खाल्ला, खाणाऱ्या खाणारी कोण? ती, तिने. खाणारी कोण? तिने. कर्ता. कर्त्याला प्रश्न विचारला काय आणि कोणाला? तिने काय खाल्ला? आंबा. काय या प्रश्नाचं उत्तर मिळालं म्हणजे हे काय आहे? कर्म. म्हणजे हे कशाचं उदाहरण आहे? सकर्मक. सानिया जोरात पळते, पळणारी कोण? सानिया, कर्ता. पण सानिया काय आणि कोणाला असा प्रश्नाला उत्तर मिळतंय का? नाही. म्हणजे याच्यात कर्म नाही, कर्म नाही, हे अकर्मकच आहे, अकर्मक.
अकर्मक क्रियापदाचं उदाहरण आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला पर्याय दिले जातील आणि पर्याय तुम्हाला आता पर्याय न देता मी उदाहरण समजावून दिलेलं आहे. पर्याय पाहण्याच्या अगोदर आपल्या मनामध्ये प्रश्न आले पाहिजेत, आपल्याला तो प्रश्न अगोदर सोडवता आला पाहिजे आणि मग आपण पर्यायाकडे गेलं की ते उत्तर शोधणं सोपं जातं. तर अशा प्रकारे आपण क्रियापद हा घटक अतिशय सुंदर पद्धतीनं दोन भागामध्ये शिकलेलो आहोत. प्रत्येक व्हिडिओच्या खाली ऑनलाईन टेस्ट आहे, ती ऑनलाईन टेस्ट जरूर सोडवा, म्हणजे तुम्हाला समजले की नाही तेही समजेल आणि पुस्तकातला स्वाध्याय देखील जरूर सोडवा. हा व्हिडिओ शेअर देखील करा. धन्यवाद.